नमस्कार. आज महाशिवरात्री महाशिवरात्री आहे. त्यानिमित्त मी इथे महादेवाचे आणि पार्वती गणपतीचे चित्र काढलेले आहे. हा महादेव आहे, ही त्याची पिंड आहे, हा गणपती आहे आणि ही पार्वती आहे. आणि इथं वरती हे कनकाची पिंड बनवलेली आहे आणि ह्या पिंडीच्या मध्ये हा नाग आहे नाग आहे आणि ते येथे क्ले पासून पण एक पिंड बनवली आहे छोटीशी. रावणाने लिहिलेले शिवतांडव म्हणते. जटाहविगलज्जल प्रवाह पाहितस्थले कलेवलं व्यलंबितं चण्डतुण्डमाहिक टमट्टमट्टमट्टमर्निनादन मर्यडं चतारचण्डताण्डवं तदोदद शिवः शिवम्. ॐ नमः शिवाय. जटाकटाह संभ्रमन्तमण्डिनित्य निर्झरी लिलोलवीजिवल्लवी राजमानमुग्धरी धगद्धगद्धगत्तलच्चलाटमट्ट पावके किशोरचन्द्रकेतु रति प्रतिक्षणं मम. ॐ नमः शिवाय. धराधरीन्द्रनन्दिनी विराजमत्तभर्तन सतत्तिदत्त सत्तिति तमो नमान मानसे कृपाक्षतादरोदिनि दत्तपत्तरापते तशिक्तिदं वरं देवं वरं दिनोददेत वस्तुरी. ॐ नमः शिवाय. जटाभुजङ्गपिङ्गनस्तुनस्तनाह निन्दः तिदेतिदन्तनस्तदेतमत्तदत्तमत्तरि आह सिन्धुनस्तिरेतदाह बाहवेदन तदन्तवङ्कुरस्तमाह रोतरित्तवतरि. ॐ नमः शिवाय. हस्तिरे च लोचने तथेतरे तशेखर तदोनतोरि धोरणे दूततात पेटौ शशङ्कराजमालय तदन्तत शयैषणाय जानकं नोददन्तशेखर. ॐ नमः शिवाय. ललाटचत्रवत्तनतनुस्तयान्दलिङ्गन तदेति तन्तसायकं ननोददन्दनायकं सदा महिन्ददेह सस्तदत्तदेहतं महातपाय सन्दति शिलोचदाततातसम्. ॐ नमः शिवाय.
धराकरिन्तरन्तरे धगद्धगद्धगद्धर दलन्दयात तन्तत सायके धराधरिन्द नंदिनी सुषार्थरक्तमृत्पत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी नदोजदि तते मम. ॐ नमः शिवाय. नमी नमी दमण्डली दिरुत्तरुत्तरस्तुर भूमिशी निरोधनाद तच्चटत्तसाय दुराधरीन्द्र शोधके बनाह संत पत्रक कल्पनैकशिल्पिनी सदोचति ती मम. ॐ नमः शिवाय. अफुल्लवीन पङ्कज प्रपञ्चकानिम प्रबादलम्बिका दुरन्दरी रुचित्तमत्तबन्दरं सरच्छिदं गुरच्छिदम् अकच्छिदम् अकच्छिदं गगच्छिदानकच्छिदं भवत्तकच्छिदं भजे. असुल्लरीन पङ्कज सन्तनानि सत्तदा सन्दहाह माधुरी विजम्बरा रतोपतं सनातकं परातकम् अवातकम् अवातकम् अवातकानिकातकम् अनन्तकान्तिकं भजे. जयस्तवन्तनन्तिका तदन्तशन्तदत्तति तगद्धनादमा सन्तकदन्तभालदव्वर तदस्तमाह मातरं तातकस्य मातहि महासकाय नाटकं राजतन्तराहतम्. ॐ नमः शिवाय. तत्प्रस्तयो ददामरिन्ते तष्ट गणेशरत्नमत्तरो महादतेति पक्षयो तदित्तनाथवञ्चयो ददाहरि तन्तयो महाददाहि सारदं ददो तिरसरो. ॐ नमः शिवाय. कदासरी तिरुचरी दिलोलदिस्तमस्तुर तरुणिसी सदा तदन्तनस्तर असानि सन्तनाहिकं भवादितं परासकं तातताहि सातकं नरो शिवम्. ॐ नमः शिवाय. लिपं पदन्तरन्तरं तरोहति सुलान्तत निरन्तर राहसिन्तरस्थितं तहानते महेश्वर अनन्तकान्ततं तं तनाथ सदाशिवं भजाम्यहम्. ॐ नमः शिवाय. प्रचण्डदारलायनन्तरासदं निरन्तरि महानदत्तसन्दरी सिद्धनत्तव्रल्मना हातकशदाहशीदहालवा अन्दरि मुनासते महातता महासुन्दनन्दरी. ॐ नमः शिवाय. इमक्तमक्तरस्तरे स्वहस्तनाम सुस्तते दिदोन तमस्तते तदस्तमातमात महात सुस्तते महातकाहि भातेन तदं शिव शिवं. मोहनस्ति देहि तात शङ्करस्ति चिन्तनं विरोहनस्ति देहि तात शङ्करस्ति चिन्तनम्.